राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. आधी चौतीस हजार कोटींची कर्जमाफी करणार असल्याचं सांगितलं, मात्र आता केवळ वीस हजार कोटींवर मुख्यमंत्री आलेत. त्यातूनच त्यांची लबाडी लक्षात आली. आता या लबाड मुख्यमंत्र्यांच्या विरोधात गावागावातील शेतकऱ्यांची मुलं गुन्हा दाखल करतील असा इशारा शेतकरी सुकाणू समितीचे निमंत्रक अजित नवले यांनी संगमनेरात दिलाय. नवलेंच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी आम्ही शेतकऱ्यांची पोर या बॅनरखाली संगमनेर प्रांताधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला होता. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय अजूनही गाजतोय. विधानभवनात या प्रश्नावरून सरकारला विरोधकांनी धारेवर धरलं असताना शेतकरी कर्जमाफी मुद्द्यावर विद्यार्थी संघटनाही मैदानात उतरल्या आहेत. आम्ही शेतकऱ्यांची मुले हे बॅनर हातात घेऊन विद्यार्थ्यांनी संगमनेरच्या प्रांताधिकारी कार्यालयावर एक भव्य असा मोर्चा काढला होता. शेतकरी सुकाणू समितीचे निमंत्रक अजित नवलेही या मोर्चात सहभागी झाले होते. राज्याचे मुख्यमंत्री लबाड असल्याची टीका अजित नवलेंनी यावेळी केली.
आज संगमनेर शहरामध्ये लहानू सदगीर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आम्ही सारी शेतकऱ्यांची पोरं या बॅनरखाली जबरदस्त मोर्चा काढून विद्यार्थ्यांच्या प्रश्नांबद्दल निदर्शनं केली. मी त्यांचं अभिनंदन करतो. विद्यार्थी संघटनांची सुकाणू समितीही त्यांनी स्थापन केलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या पोरांच्या मागण्यांसाठी आज ते रणांगणात उतरतायत. महाराष्ट्र राज्याच्या वतीने, सुकाणू समितीच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि हा लढा शेतकऱ्यांच्या पोरांचा लढा महाराष्ट्रभर तीव्र होईल याबद्दलच्या शुभेच्छा मी सुकाणू समितीच्या वतीने त्यांना देतो आहे.
काल मुख्यमंत्र्यांनी त्याची समन्वय कमिटी होती त्यावर टीका केली आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मुख्यमंत्र्यांचे ज्या प्रकारचे वाभाडे सबंध महाराष्ट्रभर शेतकऱ्यांची पोरं काढतायत त्यांची अत्यंत केविलवाणी परिस्थिती झालेली आहे. आज चौतीस लाख हजार कोटी रुपये त्यांनी कर्जमाफीसाठी मंजूर करण्याचं सांगितलेलं होतं. काल पुरवणी मागण्यामध्ये वीस हजार कोटीवर ते आलेले आहेत. त्यांची लबाडी उघड होते आहे आणि लबाडाला शेतकऱ्यांची पोरं त्यांची जागा दाखवतील असा विश्वास मला आहे.
आज पैठण या ठिकाणी एका शेतकऱ्याने मुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज दिला आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
महाराष्ट्रात गावोगावी शेतकऱ्यांची पोरं मुख्यमंत्र्यांच्या लबाडीच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करण्याची भूमिका घेतात. शेतकऱ्याची पोरं हुशार झाली आहेत, त्यांना हिशोब समजतो, मुख्यमंत्र्यांची लबाडी समजते आणि ह्या लबाडीच्या विरोधामध्ये आज आपण पाहिलं विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत, उद्या शेतकऱ्यांच्या लेकी रस्त्यावर उतरतील आणि मी खात्रीपूर्वक आपल्याला सांगतो, शेतकऱ्यांची पोरं शेतकऱ्यांच्या लेकी लबाड मुख्यमंत्र्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मनात त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे.
तर मोर्चात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
या ठिकाणी एकत्र जमलेलो आहे. या ठिकाणी प्रांतला या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही या सरकारला शेवटची एक विनंती करतोय की येत्या चौदा ऑगस्ट पर्यंत आमच्या या मागण्या मान्य जर झाल्या नाही तर हजारोंच्या संख्येनं आम्ही या ठिकाणी पुन्हा प्रांत कार्यालयावरती धडक मोर्चा काढू आणि सर्व शेतकऱ्यांची पोरं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठू आणि आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्या प्रकारे हा लढा मागे घेणार नाही. हा या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांचे पोरं या समितीच्या वतीनं, विद्यार्थी सुकाणू समितीच्या वतीनं सरकारला इशारा देत आहोत.
मागण्या पूर्ण.
सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे, ते मोफत मिळालं पाहिजे. राष्ट्रपतीची हो या मजदूर की संतान, सबको शिक्षण एक प्र एक साथ एक समान अशी छात्रभारती शैक्षणिक प्रश्नांवर काम करते. आणि शेतकऱ्यांनी, कारण की आम्ही या छात्रभारतीत काम करत असताना शेतकऱ्यांची मुलं म्हणून काम करतो. जर आमच्या बापाला बापाकडे पैसा नसेल तर आम्ही कसं शिकणार, या आम्ही कसं शिकणार, आम्हाला कसं कसं मोठ्या मोठ्या पदावर जायला भेटणार. इंजिनिअरिंगला आमच्या मुलांना जाता येत नाही कारण की पैसे नसल्यामुळे आमची मुलं आत्महत्या करतात. बससाठी पासासाठी पैसे नसतात म्हणून मुली लातूरमध्ये सारख्या ठिकाणी आत्महत्या करतात. तरी सरकारला जाग आलेली नाही आहे. जे जनविरोधी सरकार आहे त्या सरकारला शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही करायच्या.
आज या ठिकाणी आपण सर्व विद्यार्थी मित्र एकत्र जमलो तर आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आपण शासनाला सांगत आहोत. आमच्या स्पर्धा परीक्षेच्या भरतीचं एक बाजारीकरण झालेलं आहे आणि ते आमच्या आम्हाला भारतीय राज्यघटनेने जे आम्हाला हक्क दिलेत ते हक्क आम्हाला मिळवायचे. आमच्या ब-, ब-, पोलीस भरती वगैरे जे पद असेल क्लास थ्री क्लास फोरचे ते वेळापत्रक ते शेड्यूल जाहीर करत नाही आहे. त्यांनी M P S C U P S C सारखं आमचं वेळापत्रक जाहीर करावं, जेणेकरून आमचे सर्व विद्यार्थी त्या त्याच्यात त्या हिशोबाने अभ्यास करतील असं मी सरकारला विनंती करतो.
विद्यार्थ्यांनीही आता सुकाणू समिती स्थापन केली असून विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलीही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. शेतकरी प्रश्नावरून राज्य सरकारची चहूबाजूंनी कोंडी केली जात असल्याचं यातून दिसून येतंय. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.